चला तर गौरांसाठी कांद्याचं पोळा आणि चपाती बनवायची. कांद्याचं पोळं टाकलं आहे, चपाती पीठ आहे, एकच चपातीचा एक कांद्याचा पोळा, कारण दोन भाकरीसुद्धा आहेत आणि आम्हाला दोघींना उपवास आहे, आईंना आणि मला. तर मग बोललो जास्त नको. तर आता पटकन साडी लावून घेते. गौरांची आंघोळ वगैरे अजून बाकी आहे. ताई गेल्यात आंघोळीला, आता त्या निघाल्या की मग गौरांची आंघोळ करणार. तोपर्यंत मी तयारी करून घेते, कारण 11 वाजायला आले, अजून आत्ता पत्ता नाही कसलाच. साबुदाणा पण भिजायला टाकलेले मी, काढलेत आता. जेव्हा साडी लावेल तेव्हाच काय ते आता मला करायला भेटेल, शेंगदाणे वगैरे भाजून मग खिचडीचं बघायला. तर आता चला पटापट करते आणि मग भेटते. तर आले आता मी क्लासवरून आणि सकाळपासून व्लॉग पुढं काय शूट करायची आठवणच नाही खरं म्हणजे. सकाळी एवढी गडबड झाली, साडी लावली, पटापट तयारी केली. गौरांशने आता स्कूलमध्येच नेलं तयारी करायला, त्याची तयारी केली तिकडं. परत हे सगळं ना म्हणजे माझ्या लक्षातच नाही, तिथं शाळेत पण थोडंसं गौरांशला दाखवायची लक्षात नाही. याच्या पुढच्या क्लिपमध्ये किंवा शेवटी मी फोटो टाकेल गौरांचे, कृष्णा बनलेला आज, ही वासरी घेऊन गेलेला. आणि आज आहे जन्माष्टमी, तर जन्माष्टमीच्या तुम्हाला खूप साऱ्या शुभेच्छा. आज सकाळपासून मला काही व्लॉग शूट करायला भेटले नाही, त्याच्यामुळे आत्ता मला आठवण आले. जस्ट आले बस क्लासवरून आणि व्लॉग अपलोड केलेला आहे कालचा. वाजले ते म्हणजे 5 वाजून 10 मिनटं आणि आता जेवण बनवायला सुरुवात करायची. ते काळे वाटाणे टाकलेत आणि शेवग्याची भाजी, शेवग्याच्या पानांची भाजी असं दोन बनवायचं आहे. आलूची वडी आईंना सांगितलेली दुपारी, तर आता ते बनवून घ्यायचं आहे. आणि माझा उपवास सोमवारचा आहे, तर बघूया आता कसं काय. मंदिरातसुद्धा जायचं आहे, नर्मदेश्वर मंदिरात आज जवस आहेत, तर जवस टाकले नाहीत, बघू आता जरा दुकानात वगैरे जाऊन आणते, तर ते सुद्धा टाकायचे आहेत. मंदिरात जायचं आहे परत. आमच्या मंदिरात आज रात्री दहीहंडीचा प्रोग्राम आहे, तर तो सुद्धा तुम्ही लास्टपर्यंत बघा, काय होतं आहे कसं होतं आहे. गेल्या वर्षी पण मी शूट केलेलं, गेल्या वर्षीचा सुद्धा व्लॉग असेल तर तो टाकलेला आहे. तर तसंच पद्धतीने आज बघूया, आईंना नाही भेटणार यायला, आज मला करायचं आहे सुंठ, त्याचा प्रसाद वगैरे बनवायला लागेल. बघू आता. गौरांश तर गेले बाबांसोबत फ्रूट वगैरे आणायला संध्याकाळसाठी. आता मी पटापट जेवण बनवायला सुरुवात करते, कारण ते वाटाण्याचं सांबारा, परत भाजी आणि चपाती असं बनवायला लागेल, भात बनवायला लागेल नैवेद्य दाखवायला. तर आता मी पहिला चहा ठेवते, थोडासा चहा पिते आणि मग कामाला सुरुवात करते. असं वाटतंय ना की मला झोपावं. आणि अक्षरशः सांगते ना, आता एवढं खिचडी खाऊन खाऊन एवढा कंटाळा आलेला ना मला की खिचडीला चवच लागत नाही, असं झाले. तर आता जाऊ दे. सकाळी पण खूप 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 घाई झाली पार्लरमध्ये पण, ते काय अल्बमसारखं बनवायचं आहे आम्हाला, तर त्याच्यात ते धावपळ, फोटो झेरॉक्स लय बेकार. सकाळी तर मग गौरांशला सोडला, त्याची तयारी केली, तिथं फोटो काढले गौरांचे आणि मग लगेच येऊन झेरॉक्स काढून इकडं घेऊन आले. त्याच्यानंतर जराशी खिचडी खाल्ली, बसलो थोडंसं आणि त्यानंतर लगेच मग 5 मिनटात क्लासला गेलो. तिथून आत्ता जस्ट आले. असं सगळं धावपळ माझी चालू आहे. तर बघूया आता दिवसभर रात आता संध्याकाळी काय होते तर तुम्ही नक्की बघा. आता फटाफट जेवण बनवून घेते आणि मग ब्लॉग कंटिन्यू करते. आता एक काळे वाटाणे आहेत याची भाजी आणि इथं शेवग्याचा पाला आहे त्याची भाजी आता घेतलंय बनवायला. मस्त ओला खोबरा टाकलाय भाजून, पटापट बनवून घेते. ना नवीन फोन घेऊन द्या, खटरा तर.
आयफोन 16 आला की तुला हा तुला
आयफोन नाही मला आवडत, खरंच सांगते, मला नाही आवडत आयफोन. आता हे पीठ मळतंय पुऱ्या, बाबांची खास फरमाईश आहे.
मला पण नाही आवडायचा, पण घेतल्यावर.
आणि इकडं बनवलंय हे इकडं काळ्या वाटाण्यांची भाजी.
काळे.
इकडे या ना, कॅमेरा म्हटलंय स्लो आहे, सांगायला लागते सगळं. आणि इकडं हा पूर शेवग्याच्या पालाची भाजी कशी होते काय माहिती बाबा,
हा.
हो ना, चांगली होणार.
पहिल्यांदा बनवते. आणि इकडं काय खीर चालले बाबा, हे काय टाकले घी एवढा
हम्म.
झालेलं आहे पुरं जेवण. इथं मस्त वाटाण्याची आमटी झाली, इकडं शेवग्याची भाजी, इथं पुरी आणि इथं खीर. तर इथं ताई आता लाटतात, आटले लय जाड झाले.
खीर वहिनी आटून द्या,
आणि इकडं पुऱ्या, एका साईडला भात टाकते पटकन, का झालं.
कारण की दूध मी उकळलं नव्हतं.
आणि इथं घेतलेल्या आम्ही पुऱ्या करायला, म्हणजे ताई लाटत होत्या, पुऱ्या करून देत होत्या आणि मी एका साईडला भाजत होते, म्हणजे तळत होते. आणि एका साईडला मी ठेवलेला भात, कारण लवकर नैवेद्य दाखवलं म्हणजे जिमवरून सुद्धा जेवतील. आणि आम्हाला कुठं कुठं जायचं होतं, त्याच्यामुळं तुम्ही पुढं बघालच की कुठं कुठं गेलो. एवढं थकल्यासारखं झालं ना, बापरे लय बेकार. आणि इकडून तिकडं, तिकडून इकडं, असे आमची आजचा दिवस होता. त्याच्यात जेवण फटाफट, तरी पण 7:30पर्यंत आमचं जेवण झालं पटापट. ताईंनी खीर बनवली, मग मी भात आणि ती वाटाण्याची आमटी भाजी बनवली आणि मग पीठ मळला मी. मग आम्ही दोघींनी पुऱ्या बनवून घेतल्या. आईंना आज कामापासून होती मस्तपैकी सुट्टी. दुपारचं थोडंसं भाजी आणि भाकरी आईंनी बनवलेली. मग आता मी बनवलं संध्याकाळचं नैवेद्य दाखवायचं होतं त्याच्यामुळं. पण छान वाटलं सगळं. पण संध्याकाळी ना जेव्हा आरती वगैरे होती किंवा पाळणा गायचा होता तेव्हा नव्हत्या ना आई, तर जरा वेगळंच वाटत होतं. आणि म्हणजे थोडंसं खाली खाली. तर बायकासुद्धा, त्या काकीसुद्धा बोलल्या की मेघनाची मम्मी नाही तर जरा खाली खाली वाटते म्हणून. हा चला, कपडे धुतलेले आलेले आहेत आणि एका साईडला आता जस्ट तयारी केली थोडी, कारण तेलाचा डब्बा आणायला डीमार्टला जायचं आहे. जेवण झालेलं आहे जसं बघितलं असाल तुम्ही. गौरांश बसला TV बघायला. आता वाजले ते म्हणजे 7:15 7:30. भात वगैरे झाला आहे. ताई एका साईडला लाटतात पुऱ्या, मी एका साईडला तळते, असं चाललं आहे. आता कपडे वगैरे नंतर टाकेल, पहिला पुऱ्यांचं करून घेते. आता भात थंड झाला की नैवेद्यसुद्धा दाखवेल, म्हणजे हे सुद्धा जिमवरून आल्यावर त्यांना जेवायला भेटेल. तसं सगळं चाललं आहे. बाबा तिकडं, बाबा आणि भाऊ मंदिरात तयारी करतात सगळी तिकडची, पाळणा वगैरे लावतात. रात्री येत मला पण तो पाळणा शोधायचा आहे, पाळणा लिहायचा आहे. गेल्या वर्षी लिहिलेला पण आता विसरले. आणि मगाशी क्लासमधून आल्यापासून सुरू केलं आहे, ते अजून चालूच आहे. चहा पिलाय फक्त, जाऊ दे, येतं चालूच असणार सण वगैरे काय असलं तर. चला आता पटकन पुऱ्या वगैरे करून घेते, नैवेद्य दाखवते आणि बाकीचा व्लॉग पुरं शूट करते. चला, भाजी कशी झाले जरा विचारू.
शांति भाभी खेलने दो ना.
कृष्णाचं लागलंय.
कानू और बलराम को भी नया मित्र मिल जाएगा.
हे थांबा, टेकलच खुर्ची. चिंट माग डमडम बरोबर नाही आली
आओ जाओ अपने नए मित्र का स्वागत करें.
भाजी. खाणी सांगा, चला पटकन, नंतर करा ते.
कान्हा, बलराम,
बोलायला सांगायचं त्याला.
प्रसाद. अरे इतनी शीघ्र नया मित्र भी बना लो.
बरोबर नाही आली. आज काय समजेल काय नाही माहिती नाही. कृष्ण बघ कसा आहे.
मुझे बताओ
कशी झाले, खाल्ली का?
तू भी ले.
ही खा ना. बरोबर झाले का?
मस्त झाले, हे पण खाल्ले.
शेवग्याची खाल्ली, मीठ बीठ बरोबर आहे.
कान्हा ले लेना.
कृष्णाचं बघताय गौरांश.
रिमोट घे.
राहू दे, बघू दे.
दुसरं लावू.
पप्पा खाली दिसतात, पप्पा दिसतात का बघ. व्हेरी गुड.
आशीर्वाद.
आशीर्वाद असो. मम्मा दिसली नाही. चला आता तेल आणायला जातोय, तेल आणायचंय आता. तेल आणून झाल्यावर मग अजून कपडे टाकायचे बाकी आहेत. मंदिरात जायचंय शंकराच्या. जे उपवास नाही सोडला, पहिला पाया पडून यायला मग उपवास सोडला, असं कर. चला आता तेल आणून आणतो. इकडं पण दही हंडीचा प्रोग्राम आहे. तर पोराने मस्त फुगे फुगवलेत. कुठं बांधणार आहे तो? वरतीच. अरे पहिल्यांदा आम्हाला किती दिवसातनं भेटलेला आहे डब्बा तेलाचा. हाय चांगला, हाय चांगला.
डब्बा भेट. इथं डिमांडमध्ये आल्यावर आम्हाला पहिला तर पॉपकॉर्न घ्यायला लागतात गौरांसाठी. पप्पा गेलेत पॉपकॉर्न घ्यायला. मस्तपैकी लावायला लावलंय.
त्याला एकदा सर्व्हिस सेंटरला नेऊन त्याला असे सर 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 करायला लागेल.
झालेले आमची शॉपिंग. आणि आता चाललो. एकदा चप्पल घेतले, याने पॅन्ट घेतले.
चिकन दिसतं भारी.
चिकन दिसतंय. चला आलो, अभी घर पे जाएंगे. अरे अरे केला मला ते जरासं टाकायला.
ओके ओके बाय, चालेल ना.
बोला याच्यातले घ्या ना, हे टाका, तिल टाका थोडेसे. ते मूग आहेत बघा, मूग टाका जरासे. सोनू टाक, तांदूळ टाक थोडे, ते नाही दुसरे. सोनू तांदूळ टाकले, 5 वेळा टाका थोडे थोडे करून असे. ते तिळ आहेत बघ, टाकते. मला टाकू दे. त्या रस्त्यात गेलो आणि पाऊस आला, भिजलो.
अरे कपडे सगळे घाण करतो ना, उतरा.
गौराज गाप लय मस्ती आले त्याला. निघालो. हा
घातलंय ना, बाद झालं.
चला तिकडे दाखव. हा मस्त कृष्ण बोल ना, आज मी कोण झालोय? कृष्णा झालोय आज गौरांश. चल तुला मंदिरात सोडून येते, चल लवकर.
कंस होते. त्याच्या बहिणीचे नाव देवकी होते. त्याच्या बहिणीचे लग्न वासुदेवाशी चालला होता. परत त्यांना
आकाशवाणी.
आकाशवाणी झाली. त्याला कंस देवकीचा पुत्र ठार मारला आहे. देवकीवर चिडून कंसला
कंसने.
कंसाने त्याला तुरुंगात टाकलं. त्यांना जती जती मुलं झाले तर ठार मारत होते. तर ते छान मुलं मारून टाकले. त्यांना एक मुलगा झाला. त्यांना कंसाला माहिती पडलं, तर पण त्याला मारून टाकले. त्याला वासुदेव त्याला मित्राकडे घेऊन गेला.
इकडं काकीस वगैरे आलेले आहेत, बसलेत.
श्रावणबाळ. माझ्या पतीचे नाव आहे श्रावणबाळ.
हॅलो, हाय. बाय. व्हिडिओ चालू केला तर बाय. हाय बोला, हाय.
एक एक
त्यांना माहिती नाही.
हाय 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 म्हणजे हाय झालं.
आमचा कृष्ण गाणे बोलतोय.
अन्न
कोण?
श्रावणबाळ. O P Q R A
हो, दही आणि दूध.
आणि T T T.
पाणी टाका
आणि बघा वहिनी, ह्याच्यावरती ब्लाऊज आणि फुलाचीच नाही बघा.
बस बस, फुलं ठेवून घरात.
माझी जी ताई आणि संकेतच्या बायकोने ब्लाऊज ते पण कलर तिने पण दुसरा ब्लाऊज करून शिवला.
हा, जा. नंतर. ए नको ना मूर्खा, जा तिथं बस जा. ऐक ना जरा. हा, नको काय तू लावलंय ना. गौरांश इकडं. गौरांश
दादा, याला घे बाहेर.
तिकडं वाजवून दाखव जा. पप्पाला दाखव वाजवून.
काकी, डिस्कशन करू नका, इथं सगळं रेकॉर्ड होतंय.
तेव्हा तुम्हाला कळेल बायकांच्या मनातलं काय आहे ते. काय साड्यांसाठी काय वेदना आहेत त्या.
कुठे गेल्या त्या?
त्यांच्या घरात कोण नव्हतं मी बोलवायला गेले तर, नाही दरवर्षी येतात. त्या इकडे.
मंदिर झाले ना, मग प्रत्येक मंदिरात एक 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 एक.
पाय चांगली नक्कीच घालते. कोण कोण वहिनी घालते उद्या उघडी जाऊ पायाने.
जाऊ नको.
उद्या मी उघडी जाऊ पायाने.
येते बस. ए.
आज काकी घालणार आहे.
ए फोटोवाले.
अरे वा.
आमच्या दोघांचा कधी दर्शन काढशील? आता नको, बसल्यावर मी येते आधी.
हा, या ना पाया पडायला.
इकडं पुसायला नाही गं.
हळू हळू.
हा, हळू हॅलो, नको, थांब जरा.
लावायचं.
काकी, प्रत्येकाने घ्या फुलं थोडी थोडी, म्हणजे नंतर सोडायला.
ये लवकर.
नंतर कुठे गेली?
ये घे, ये घे.
त्या काय तिकडे.
हा, चला. बस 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 बस, नको.
बाबू, हलताय पालना. बाबू, हळू, हलताय पालना.
बस बस बस.
फोटो काढून दे, फोटो काढून. तिकडं बघ, तिकडं बघ. आत्याकडे बघ, आत्याकडे बघ. तिकडं बघ ना, हस ना बाबा, तुझे बाबा ये ना.
जरा फुलं घे.
लाजतोय तो.
हस.
हस ना.
आलं काय गं चांगलं?
आलाय आलाय, मस्त आलाय. हा, फोटो नाही काढलाय, व्हिडिओ काढलाय. व्हिडिओ मध्ये आलाय ना तुम्ही.
आपल्या आई बाबांनी कोणाला चुकून देणार आपल्याला.
हो, आता नको टाकू.
ये गौरांश. ए, सोड गौरांश. हॅलो. आपण बोलूया.
ए धर.
कृष्ण जन्मला कंसाचा काळा, जो बाळा जो जो रे जो.
लगेच टाकू नका, सगळ्यांनी टाकल्यावर टाक.
कृष्ण जन्मला कंसा.
बस इथं बस.
दुसऱ्या दिवशी दुसरा रंग, रूप जावळे गोरस रंग, जसा झळकतो आरशाचा भिंग, जो बाळा जो जो रे जो. जसा झळकतो आरशाचा भिंग, जो बाळा जो जो रे जो.
साई,
तिसऱ्या दिवशी आनंद होऊन सीता सावित्री बायांनी उठा, खारीक खोबर साखर वाटा, जो बाळा जो जो रे जो.
साई, ए साई.
खारीक खोबर साखर वाटा, जो बाळा जो जो रे जो. चौथ्या दिवशी बोलली नाही, अनुसयेने वाजवली टाळी, कृष्ण जन्मला यमुना स्थळी, जो बाळा जो जो रे जो. कृष्ण जन्मला यमुना स्थळी, जो बाळा जो जो रे जो. पाचव्या दिवशी सटवाईचा विण, लिंबू नारळ देवीला फोड, तान्हा बाळाची दृष्ट गबाळा, जो बाळा जो जो रे जो. तान्या बाळाची दृष्ट काढा, जो बाळा जो जो रे जो. सहाव्या दिवशी कलीचा मारा, राधा कृष्णाला घालती वारा, चला यशोदा आपुल्या घरा, जो बाळा जो जो रे जो. चला यशोदा आपुल्या घरा, जो बाळा जो जो रे जो.
पाळणा जरा असते.
सातव्या दिवशी लक्ष्मीचा महाल, तेथे सोनेरी मंडप लाल, यशोदा मांडीवर श्रीकृष्ण डोला, जो बाळा जो जो रे जो. यशोदा मांडीवर श्रीकृष्ण डोला, जो बाळा जो जो रे जो.
माहेर आली, माहेर आली. तू पैसे द्या. मला पण पैसे द्या.
वहिनी, तसाच पकडा माईक, आता आवाज बरोबर येतोय.
आठव्या दिवशी आठवीचा थाट, जन्मला गवळणी 360, श्रीकृष्णाची हो पाठात वाट, जो बाळा जो जो रे जो. श्रीकृष्णाची हो पाठात वाट, जो बाळा जो जो रे जो. नवव्या दिवशी नवीचा खंड, रेशमी दोरी, जो बाळा जो जो रे जो. त्याला लागली रेशमी दोरी, जो बाळा जो जो रे जो. श्रीकृष्णाचा हो टाक टाक फुल टाक.
ए हंडी बाबू फुल टाक ना. ए हंडी बाबू
ए, अरे सगळ्यांना पाय
फुल टाक, फुल टाक.
तिथे अगरबत्ती तरी लावायच्या होत्या दोघांना. अगरबत्ती लावा जरा. बॉडी जुनी घालायची तर ती घालून आले. अरे अरे, खराबच आहे. तुला काय कमी आहे रे? त्या बापाचे जातात पैसे.
त्याला बोलले.
मग चला घ्या, चला पोळी घ्या.
सर आमचे हे चला चला लवकर.
श्री सच्चिदानंद सद्गुरु साईनाथ महाराज की.
बघ कसं चढला तू? चढणार ना असा?
उभा राहा, उभा राहा. काकाच्या ह्याच्यावर उभा राहा.
साई साई पाठी जा, पाठी जा.
केलंय. उभा राहा, उभा राहा, उभा राहा. शोनू उभा राहा, नाही पडत.
ए दया, ए दया, दया कुठे आहे?
उभा राहा, उभा राहा. खांद्यावर उभा राहा शोनू.
घ्या, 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 दोन हातामध्ये घ्या.
ए बाबूच्या पैसे रे.
चला.
ए तुझे नाही घेतले, माझे आहेत.
किती जमले इकडे? किती जमले शोनू तुला?
लगेच दाखवलं.
किती जमले पैसे?
15 रुपये जमले.
किती?
1 2
15. गौरांशला 15, मला 15 जमले.
तसे नाही बोलायचे, थांब.
मी सुद्धा चिल्लर उचलले दरवर्षीप्रमाणे.
2 2 4.
अशा प्रकारे झालेला आहे कृष्ण जन्म. आता ब्लॉग एंड करतोय.
7 8
मला तर अशी झोप येते ना.
12 12 रुपये जमलेले आहेत अशा प्रकारे.
12, 13, 14, 15.
3 रुपये गायब झालेत. ते कुठं गेले? इकडं.
नाही, एक रुपये.
1 रुपये कसा? 13 झाले ना, ते 12 झाले ना, 13, 14, 15. उचल आता.
तर बघ पडतायत, बघ पडतायत.
चला, आजचा व्लॉग आम्ही इथंच एंड करतोय. I होप तुम्हाला आवडलं असेल.
दोन दोन दोन.
आवडलं असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. बाय बाय. सोनू, बाय कर. कृष्णा, bye bye.
Krishna, से बाय.
नाही.
बाय. आता आंघोळ करणार आणि झोपणार.
कृष्णा.